नमस्कार, GS9 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तालुका प्रतिनिधी हक्कानी शेख. फर्दापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराचे गुरुवारी मोठ्या उत्साहात लोकार्पण करण्यात आले. यावेळी गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. फर्दापूर ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत उपसरपंच फिरोज पठाण यांनी गावातील प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्याचा ठराव मांडल्याने 23 जुलै रोजी सदरील ठराव सर्वानुमते संमत करून गावातील मुख्य प्रवेशद्वाराचे नामकरण करून 15 ऑगस्टला या प्रवेशद्वाराचे लोकार्पण करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार गुरुवारी सकाळी 10:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ढोल ताशाच्या गजरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वारापर्यंत मार्गक्रमण करण्यात आले. त्यानंतर सरपंच रेणुका आगळे यांच्या हस्ते फीत कापून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वाराचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी फटाके फोडून व ढोल ताशे वाजवून आनंद व्यक्त केला व उपसरपंच फिरोज पठाण, दीपक आगळे, भीमराव बोराडे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी फर्दापूर पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे, निलेश लोखंडे, फिरोज तडवी, भरत कोळी, योगेश कोळी, प्रकाश कोळी, ग्रामविकास अधिकारी सुनील मंगरुळे, विजय तायडे, रमेश दामोदर, रंगनाथ वराडे, समाधान बावस्कर, ग्रामपंचायत सदस्य शकिलाबी शेख, मनीषा बोराडे, हिरा महारू चव्हाण, राहुल दामोदर, अश्विनी लव्हाळे, दीपाली गायकवाड, फातिमा बी पठाण, रत्नमाला सोनवणे, रंजना चव्हाण, योगेश शिंदे, ज्योती रवींद्र बावस्कर, गुलाब बर्डे, अमिनाबी अजीज खा यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सरपंच बनते ही काम को अंजाम देना चालू कर दिया है और ये जो काम कर रहा है आपके कार्यकाल में, तो आप जब तक अभी आप उप सरपंच हो जब तक पूरा हो सकता है क्या?
ऐसा तो मुश्किल है, लेकिन कोशिश तो पूरी रहेगी. लेकिन काम नहीं भी अपने से पूरा हो तो आगे वो मेरे जाने के बाद भी आने वाले जो पदाधिकारी रहेंगे वो भी अच्छे से काम कर सके, ऐसा एक प्लान बनाकर मैं ग्राम पंचायत से जाऊंगा.
ये हमारे साथ जुड़े थे <clears throat> फर्दापुर ग्राम पंचायत के उप सरपंच फिरोज पठान और इसी के चलते कैमरामैन इब्राहिम खान के साथ हक्कानी शेख.
यांच्या खांद्यावर देण्यात आली आणि त्यांनी आपल्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या जे स्वतंत्र अबाधित राहण्याचं काम केलंय, तर हे पूर्ण आपण ज्या श्वास घेतोय, ज्या आपण ज्या पद्धतीने आपल्या ज्या योजना असतील, ज्या काही कार्य असतील, हे संविधानावर चालतं. आपला देश हा संविधानावर चालतो आणि तो संविधान आपल्या बापाने म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आहे. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल खूप काय सांगावंसं वाटतं, खूप काय बोलण्यासारखं आहे.
नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फुलंब्री तालुक्यात विविध ठिकाणी केले झेंडावंदन साजरे. तालुका प्रतिनिधी बशीर खान. दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी फुलंब्री तालुक्यातील आळंद येथे विविध ठिकाणी ध्वजारोहण करून 15 ऑगस्ट 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. तर विविध शाळांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले व फुलंब्री तालुक्यातील आळंद येथे 15 ऑगस्ट उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये जिल्हा परिषद शाळा तसेच विविध सेवा सहकारी सोसायटी व मागासवर्गीय श्रावण बाबा मच्छीमार संस्था ग्रामपंचायत व न्यू हायस्कूल आरोग्य केंद्र या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळीचे व्हिडिओ छायाचित्र आपल्याला बघायला मिळत आहेत. तसेच गावातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी वाजत गाजत प्रभात फेरी देखील काढली होती. 78व्या स्वातंत्र्य दिवस साजरा करीत असताना गावातील नागरिक, वर्तमान लोकप्रतिनिधी व तसेच माजी लोकप्रतिनिधी सुद्धा यावेळी शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, खेदजनक गोष्ट ही आहे की विविध सेवा सहकारी सोसायटी गट नंबर 4 येथील घाणीचे साम्राज्य आपण बघू शकता. विचित्र परिस्थिती बघायला मिळत आहे. एवढे मोठे गाव आहे. औरंगाबाद जळगाव महामार्गावर विविध सेवा सहकारी सोसायटी असून सुद्धा येथे पाणी साचलेले आहे. तरी पण गावातील नागरिकांनी ध्वजारोहण करून आपल्या देशाच्या ध्वजाला मानवंदना देऊन माजी चेअरमन दादाराव देवराव तायडे यांच्या हस्ते विविध सेवा सहकारी सोसायटी येथे ध्वजारोहण साजरे करण्यात आले.